कुरकुरीत, पौष्टिक आणि तितकेच टेस्टी मेथीचे मुटके. Welcome back to our channel. आज आपण बघूया मेथीच्या मुटक्यांची रेसिपी. मुटके वेगवेगळ्या पदार्थापासून आपण बनवू शकतो, जसे कोथिंबिरीचे, दुधी भोपळ्याचे आणि काकडीचे. तर आज आपण बनवूया मेथीपासून बनवलेली मुटक्यांची रेसिपी. अर्धी जुडी मेथी स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन, रवा 1 चमचा, धनेपूड, जिरेपूड आणि आमचूर पावडर प्रत्येकी अर्धा चमचा, 2 चमचे तीळ, हिंग 1 चमचा, हळद 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि हिरवं वाटण आहे ते चवीनुसार, तेल 1 चमचा, हळद हिंग आहे ते मसाल्यातले चमचे आहेत ते यूज करायचे आणि तीळ साठी आणि तेलासाठी पोहे खातो ते चमचे आपण यूज करायचे आहेत. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पीठ आहे ते मळून घ्यायचं. पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं मळायचं नाही. पीठ मळून झाल्यानंतर छान ते 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवून द्यायचं. उकड काढण्यासाठी एखाद्या भांड्यामध्ये पाणी आहे ते गरम करण्यासाठी ठेवून देऊया. 10 मिनटं झाल्यानंतर आपण मुटके आहेत ते तयार करून घेऊया. ज्या डिशमध्ये आपण उकड काढायला ठेवणार आहोत त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मेथीच्या ह्या पिठाचे मुटके बनवून घेऊया. ह्याची आकार आहे, साईज आहे तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता, पण मध्यम साईजचे बनवले तर उकड पण चांगली निघते आणि ते दिसायला पण चांगले दिसतात. आता सगळे मुटके बनवून तयार झाल्यानंतर आपण आता उकड काढून घ्यायचे. पाण्याला पण चांगली उकळी येते तोपर्यंत आणि उकळी आल्यानंतरच मुटके ते उकडण्यासाठी ठेवून द्यायचे. बरोबर 10 मिनिटामध्ये छान असे मुटके आहेत ते तयार होतात. आता इथं उकड चांगली निघालेली आहे ह्याची. आता हे तुम्ही असे पण खाऊ शकता, खूप छान लागतात हे. ह्यातले थोडे मुटके आहेत ते आपण फ्राय करून घेऊया. हे तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता, डीप फ्रायसुद्धा करू शकता. त्यासाठी कढईमध्ये तेल आहे ते गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरच हे आपल्याला छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. हे तुम्ही सॉससोबत, दह्यासोबत किंवा हिरव्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. कुरकुरीत, हेल्दी आणि तितकेच टेस्टी असे हे मेथीचे मुटके तयार झालेले आहेत. जे आपण बाजूला ठेवलेले होते मुटके, जे तळलेले नव्हते, त्याची आता आपण रसभाजी कशी करायची ते बघूया. पातेल्यामध्ये 1 पळी तेल आहे ते गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, 1 कांदा मध्यम आकाराचा बारीक चिरलेला वापरायचा आहे इथं. कांदा छान गुलाबी होईपर्यंत भाजला की त्याच्यामध्ये ओलं वाटण 2 चमचे वापरायचं.
एका टोमॅटोची मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आणि त्या पेस्टमध्ये जितकं आपल्याला तिखट लागणार आहे ते तिखट त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आणि ही पेस्ट इथं वापरायची आहे. त्याच्यानंतर 1 चमचा हळद वापरायची. ह्या सगळ्या मसाल्याला तेल सुटलं की जेवढा आपल्याला रस करायचा आहे ह्याचा तेवढं कोमट पाणी वापरायचं. चवीनुसार मीठ वापरायचं आणि मीडियम फ्लेमवर ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. ह्या मिश्रणाला चांगली उकळी आल्यानंतर जे आपण मुटके ठेवलेले आहेत, जे तळलेले नाहीत, ते ह्याच्यामध्ये आता मिक्स करायचे. मुटके मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती मीडियमपेक्षा थोडी कमी करायची आणि एक 5 मिनटासाठी हे त्याच्यामध्ये शिजू द्यायचं आणि छान चमचमीत अशी मुटक्यांची रसभाजी आपली तयार झालेली आहे. मयुरी नाईक ह्या आपल्या सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनी सांगितलं होतं की त्यांना ही रेसिपी हवी आहे मुटक्यांची म्हणून आणि त्याच्यासाठीच ही रेसिपी बनवलेली आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मयुरी नाईक ताईंना मी सॉरी म्हणते, कारण की कमेंट्स खूप आधी आली होती या रेसिपीची आणि आमच्याकडनं खूप उशीर झाला त्याच्याबद्दल.